नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा आपल्या संपूर्ण आता शेळ्या चरायला लागल्यात बघा तुरीच्या वावरानं. तर आता तुरीचे वावर आपल्याजवळ आता एक आमच्या इकडे आमच्या भागात म्हणजे एक आता इथून पुढे आता रिकामे होतात. तर एक कोरडवाहू आहे मित्रांनो. तर कोरडवाहू क्षेत्रामधले तुरी आहेत. तर एक आताच रिकामे झाले नसते, पण एक शेतकरी मित्रांनो म्हणलं आपल्याला की एक ह्या म्हणी चारून याच्यात आपल्याला याच्यामध्ये नागटी करायची. तर मित्रांनो, 1.5 एकर क्षेत्र आहे. तुम्हाला वारंवार सांगतो मी की आता बघा तुम्ही हे ज्या मालकाचा आपण शेळ्या गिळ्या चारतो इथं, तर 1.5 एकर क्षेत्र आहे. त्या 1.5 एकर क्षेत्रामध्ये त्यांना सोयाबीन झाली आहे बघा 3 क्विंटल आणि तूर मित्रांनो 1 किलोसुद्धा तूर किंवा एक शेंगा खायलासुद्धा घरी त्यांना नेले नाही. तर ही अवस्था शेतकऱ्याची आहे, म्हणून वारंवार मी सांगत राहतोय. तर शेतीला काहीतरी एक जोड व्यवसाय करा मित्रांनो, तरच कुठे एक शेती परवडते. तर बघा आता सोयाबीन जर म्हणायचं झाली तर जेवढा आपल्या पेरणीला खर्च लागला आहे तेवढासुद्धा त्याच्यामधून निघलेला नाही. तर शेतकरी मित्र म्हणे की बाबा चारून घ्या म्हणे, आता दुसरा पर्याय काही जर राहिला नाही. आमच्या इकडे मित्रांनो रोहीचं प्रमाण म्हणजे आता काही भागात नीलगायसुद्धा सांगतात, पण रोहीचं प्रमाण आमच्या इकडे जास्त आहे. 100-100 125-125 रोही आमच्या इकडे एक एक वेळेस फिरतात. तर त्याच्यामुळे आम्हाला एक शेतीमध्ये काहीच परवडत नाही आमच्या इकडे. तर हेच नाही मित्रांनो, 10-10 एकरामध्ये सुद्धा एक डाळीपुरती तूर होत नाही. तर अशी अवस्था एक आमच्या इकडे म्हणजे कुणकडे म्हणजे जास्तीत जास्त भागात आता एक असंच बघायला मिळतं आहे किंवा रोह्यामुळे किंवा एक डुकरामुळे जास्तीत जास्त पीक येत नाही. त्या कारणामुळे बघा आता शेळ्याचं काय नाही, आता जे प्रेमात सांगितलं ते शेतकरी मित्रांनो आपल्याला की चारून घ्या बाबा. तर आपण शेळ्या तर चारणार इथून पुढे आपल्या शेळ्याला घाटाच नाही समजा. आता इथून बघा, आता इथून ही जे तूर खाती आहेत आपल्या शेळ्या, तर अशाच पद्धतीचे भरपूर अशा तुरी आहेत. पण एक शेतकऱ्याच्या याच्यामध्ये खूप लॉस आहे मित्रांनो. मी सुद्धा एक शेतकरी आहे, पण एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण शेळीपालनसुद्धा केलेलं आहे. तर या दोन्हीवरती सुद्धा आपलं चालतं आहे. पण एक रोही आमच्या इकडे एक काहीच पीक येऊ देत नाही मित्रांनो. आणि त्याच्यानंतर एक डुकरं, तर ह्या दोनमुळं जास्तीत जास्त आमच्या एक नुकसान व्हायला लागलं आहे आणि <clears throat> शेतकऱ्याला याच्यामध्ये काहीच परवडत नाही. तर अशी अवस्था आहे आमच्या इकडे. पण आता एक शेळ्याचं जर म्हणायचं झालं आपलं, तर शेळ्याला चरण्यासाठी घाटाच नाही आपल्याला. आता एक शेळ्या किती म्हणजे एक सर्वसाधारण आता जानेवारीला सुरुवात झाली, तर जानेवारी सुरुवात झाली आता म्हणजे एक सर्वसाधारण जर बघायचं झालं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे एक मार्चच्या 15 तारीखपर्यंत सर्वसाधारण 15-20 तारखेपर्यंत किंवा पूर्ण मार्च, तर एवढा आम्हाला चाऱ्याचे एक घाटा नसतं आहे.
तुरीच नुसतं तूरच राहते मित्रांनो, काहीच नाही. तर ती तूर संपूर्ण आता काय मित्र म्हणतील कोरडवाहूची तूर तर या दिवसात रिकामी व्हायला पाहिजे, पण या दिवसात 100% रिकामी व्हायला पाहिजे मित्रांनो, मान्य आहे. पण काही काही शेतकरी मित्रांची बघा, आता ह्या मित्रांची एक शेतकरी मित्रांची तूर जशी खाल्लेली आहे तर ह्या तुरीला डबल पुन्हा एक असा फुटवा आलेला आहे हिरवागार. तर त्यांना एक आशा राहते की बाबा याला डबल शेंगा लागतील, याला शेंगा लागल्यावर डबल थोडंफार काही आपल्याला झालं तर झालं, पण ते शेंगा लागायच्या टायमाला डबल रोई ते खाऊन जातात, डबल त्याला फुटवे फुटतात, डबल त्याला फुलं लागतात, हेच चालू आहे. त्याच्यामुळे एक कदर आला येईल की आता नागाटी करायची म्हणे, तर घ्या म्हणे चारून आता. तर असे खूप शेतकरी आहेत तर अजूनसुद्धा वाट पाहतात की बाबा लागन 4-2 शेंगा लागेल, होईल कशी डाळी गिळी पुरती, तर होऊच देत नाही. रोईचं प्रमाण कमी नाही मित्रांनो, त्या कारणामुळे एक शेती परवडत नाही आमच्या भागात इकडे. तर तुमच्याकडे आहे का रोई ते सुद्धा सांगा. दूध व्यवसाय करा मित्रांनो, काही व्यवसाय करा, शेतीला जोड व्यवसाय करा, अशी शेती एक परवडत नाही. बघायचं जर झालं तर एक तर शेतीला एक मालाला सुद्धा चांगला भाव नाही. आता 3 क्विंटल काय भावाने गेली असेल ती सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल गेली असेल, तर 10-12 हजार रुपये. तर सर्वसाधारण त्याला एक दीड एकरामध्ये एक त्याच्यापेक्षा जास्तच खर्च झाला असेल. सोयाबीन काढणं, त्याच्यामध्ये घरगुती काढली असं असेल तर एक 100% घरगुतीच काढली त्यांनी, पण एक मजुराला पैसे देणं, तर ह्या संपूर्ण अडचणी बघून किंवा एक एवढं करून 3 क्विंटल त्याच्यामध्ये गण सोयाबीन चांगली आली ती मित्रांनो, पण एक काही कारणास्तव त्यांना एक 4-8 दिवस एक सांभाळ चांगला नाही केला. तर इकडे आमच्या इकडे सांभाळ जोपर्यंत माणूस करत नाही कोणत्याही पिकाचं तर काहीच येत नाही, काही त्याला लगे असं काहीच येऊ देत नाही, अशी अवस्था आमच्याकडे आहे. तर याच्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही काहीच. तर याच्यासाठी म्हणतो मी वारंवार की आपले काहीतरी व्यवसाय करा मित्रांनो. असं तर एक व्यवसाय जर केला काही ना काही, एक दूध व्यवसाय करा किंवा काही व्यवसाय करा, सर्वसाधारण 4-5 लिटर जर दूध घातला, सकाळ संध्याकाळ असो की सकाळ सकाळ का असो, एक सकाळी 4-5 किंवा एक संध्याकाळी 4-5, असं जर या प्रमाणात जर दूध आपलं डेअरीला गेलं तरीसुद्धा एक फायदेशीर ठरतं आहे शेतकरी मित्रासाठी. मी शेळ्याचंच म्हणत नाही, पण इतर कोणताही व्यवसाय तुम्ही करू शकता. व्यवसाय कोणताही करा मित्रांनो, फक्त एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपल्या ज्या शेतीत माल होत आहे, त्याच्यात जे भुसकट होत आहे त्याच्यावरती जे एखाद्याची तर काहीतरी एक शेळी असो काही मेंढी असो काहीतरी सांभाळला तर तेवढंच एक शेतकरी मित्रांना एक सपोर्ट मिळतो आहे. ह्या शेतीच्या याच्यावरती भरोश्यावरती बसायला जमत नाही. शेती कोणाला परवडते मित्रांनो? एक तर आता ही कोरडवाहू क्षेत्र आहे बघा तुम्ही, संपूर्ण एक कोरडवाहू क्षेत्र आहे आणि हे कोरडवाहू क्षेत्रामध्ये एक संपूर्ण एक शेतकरी मित्रांनो एक फवारणी गिवारणी सुद्धा चांगल्या पद्धतीची करून पुन्हा डबल त्याच्यामध्ये तणकटसुद्धा तसाच झाला आहे. आणि एक तुरील फुले बघू शकता तुम्ही.
पिवळीच झाली मित्रांनो, त्याच्यावरती भरपूर असे फुलं आहे, पण त्यांना आता एक कंटाळा आला की आता डायरेक्ट नागटी करायची म्हणे आणि पुढच्या पिकासाठी वावर रेडी करायचं म्हणे आता डायरेक्ट जून महिन्यासाठी पुढे एक सोयाबीन गिबीन पेरण्यासाठी. तर असं कंटाळा येतात शेतकरी मित्रांना. आता पाहुणं याच्याजवळ येऊन पाहायचं नाही म्हणे या वावराकडे, चारा म्हणे काय चारायचं तुम्हाला. तर असे एक कंटाळा यायला लागला आहे आमच्या इकडे शेतकऱ्यांना, फक्त एका रोयामुळे आणि एक डुकरामुळे. तर भरपूर असे वाढलेत आमच्याकडे हे. तर एखाद दिवस जाऊन सुद्धा तुम्हाला मी भरपूर आहे मित्रांनो, एक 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 100 100 125 125 रुपये एक एक एकरामध्ये जर फिरले तर काहीच ठेवत नाही. तर संपूर्ण एक एक गाय म्हशी चरल्यासारखं चरलेलं आहे याच्यामध्ये तुरीमध्ये बघा, संपूर्ण एक कुठे मोठे पाला आहे तर संपूर्ण शेळ्या खातात आपल्या आता. तर 100% कोणताही व्यवसाय करा मित्रांनो, शेतीच्या भरवशावर बसू नका. शेती एकतर शेती आहे म्हणून एकतर विकता येत नाही अशी भानगडी आहेत, आणि एक शेतीमध्ये काम केल्यापेक्षा एक मजूर काम केलेलं परवडतं आहे आत्ताच्या या याच्यामध्ये आमच्यासारख्या शेतकऱ्यांवर का. आता काही भागात नसन, पण असं वाटत नाही मला की एक कोणत्याच भागात असे रुई नसतील म्हणून, संपूर्णकडेच रुईचं आता प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर एकतर एक खाणं काय कमी नाही त्यांचं, एक गाई किंवा एक गाय गाय सर्वसाधारण आपले एक बैलासारखं अशा पद्धतीने ते खातात आणि त्यांना एक कोणी मारतसुद्धा नाही आमच्या इकडे, किंवा ते एक माणसालासुद्धा एक जवळ गेले माणसं तर त्याच्यावरती सुद्धा एक हे करतात. तर एवढी एक रागीट जाते की तो कुत्र्यालासुद्धा एक जमू देत नाही. तर दिवसांदिवस बघा आपल्या शेळ्यासारखं त्यांचं एक वाढत चालतंय. तर आपली शेळी कसं एक सर्वसाधारण 14-15 महिन्यामध्ये एक समजा एक दोन वेत देतात, तर तशाच पद्धतीने ते 4-4 पिले एक एक देतात, ते एक एक रोही 4-4 पिले देतात. त्याच्यामुळे एक वाढत चाललाय, ते कमी होत नाही, ते वाढत चाललाय कारभार. आणि त्याच्यामुळे आम्हाला एक काहीच परवडत नाही इकडे, रात्रंदिवस आम्हाला सांभाळावं लागतंय आणि त्याच्यानंतर सुद्धा अशी परिस्थिती आमच्या इकडे. तर तुमच्या इकडे आहे का रोही, कमेंट करून सांगा. आणि शेतकरी मित्राला परवडेल तसं काहीतरी एक व्यवसाय करा, म्हणजे एक काहीतरी शेतीला जॉईंट व्यवसाय करा मित्रांनो, तरच शेती परवडते. वारंवार वारंवार आपण सांगत राहतो आपल्या व्हिडिओमध्ये सांगतोय मित्रांनो, शेती अशी परवडत नाही, 100% सांगतो, शेती अशी परवडतच नाही. म्हणजे त्याला जर जोड व्यवसाय काही नसेल तर शेती करून सुद्धा फायदा काही नाही. तर काही करा मित्रांनो, काही सांगितलं तुम्हाला मी मागे सांगितलं की काही करा तुम्ही, पण एक जोड व्यवसाय शेतीला करणं खूप गरजेचं. कुक्कुटपालन करा, होत असेल तर एक एक गाई एक म्हशी सांभाळा, 4-5 लिटर सकाळ संध्याकाळ दूध देणारी. तर एकाचं सुद्धा संगोपन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो जर करण्याचं आपण ठरवलं तर. आणि एक शेतीमध्ये जे आपलं भुसकट गिसकट होते त्याच्यावरती सुद्धा आणि एकूणसुद्धा काही आपले शेतकरी मित्र असतील त्याच्याकडून सुद्धा एक आज हिरवा किंवा एक सर्वसाधारण सुका चारा स्टॉक करून ठेवायचा, थोडाफार हिरवा आपल्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची. तर अशा पद्धतीने एक करू शकताय तुम्ही. जर करण्याची एक इच्छा असेल तर 100% माणसाने काहीतरी करावं.
देखिल के इंजुरी.
आणि शेतीमध्ये एक काहीच परवडत नाही आजच्या काळात. त्याच्यामुळं आपण जीव सोडून सांगतोय की एक खूप म्हणजे एक रात्र रात्र जागावं लागतं आहे आम्हाला. एक रात्र दिवसा एक शेळ्यामागं फिरावं लागतं मला स्वतःला. आणि एक रात्रभर एक मी सुद्धा एक एक दोन जागी एक शाळू पेरलेला आहे. तर त्याच्यामध्ये मला एक रात्रभर एक जागावं लागतं की एक आणि दिवसा उठले की आपले एक शेळ्यामागं फिरावं लागतं आहे. तर दिवसभर बी फिरस्ती शेळ्यामागं फिरणं काही सोपं नाही. जे मित्र फिरतात त्यांना विचारून बघा एकदा कशी <laughs> मज्जा आहे. आता एक संपूर्ण आता शेळ्या बघा इथून पुढे एक 2-1 महिने समजा आता 2-3 महिने तुम्हाला सांगितलं मी, तर फेब्रुवारी मार्चपर्यंत एक जास्त शेळ्यामागं आम्हाला फिरण्याची गरज पडत नाही. पण तिथून पुढे जो येतोय मग फेब्रुवारीपासून म्हणजे आता मार्च फेब्रुवारीमध्ये एक ऊन खूप एक हे होतं आहे, तर त्याच्यामुळे उन्हामुळे सुद्धा एक शेळ्यासुद्धा फिरत नाही. आणि एक दिवस दिवस आम्हालासुद्धा कंटाळा येतो, पण एक नाईलाजाने फिरावं लागतं त्याच्यामागे. म्हणजे एक क्षेत्र माझ्याजवळसुद्धा कमी आहे आणि त्याच्यामुळे एक संपूर्ण क्षेत्र जर त्याच्यातच गुंतवणूक केला तर मग एक परवडत नाही. तर येणाऱ्या काळात बघू आपण, जर आपल्याला जास्तीच अडचण आली तर मग आपण गुंतवणूक करून सुद्धा पण करणार काहीतरी व्यवसायच मित्रांनो. आपण असे एक शेतीमागे किंवा एक शेती असं म्हणत नाही मी की शेती खूप खराब आहे. शेतीत बघा कोणताही माल आपण कष्ट केला किंवा त्या काळी माहीत आपण जर त्याचे म्हणजे काळी आहे ती म्हणजे ह्या शेतकरी जर कोणत्याही याच्यात जर कष्ट केलात तुम्ही <clears throat> कोणत्याही जमिनीमध्ये राब राब राबला तर त्याचा फळ तुम्हाला मिळतो. <clears throat> पण ह्या रोह्यामुळे आणि डुकरामुळे मिळत नाही मित्रांनो. शेवट जाता जाता सांगतो, तुमच्याकडे रोही आहे का ते कमेंट करून सांगा आणि डुकराचा ताप आहे का शेवटपर्यंत.